हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, केक आणलेला ठेवलाय फ्रीज मध्ये, वाढूळ झालं आईस केक.
सगळे वाट बघत्यात.
सगळे वाट बघतेत. झाला का गार? कट करायचा आता. का आईस केक झाला का थंड थंड थंडा थंडा कुल कुल. चांगला गार झाला का?
हम्म.
हा
हा झालाय ना.
मला तर पुष्टा गार दिसता नाही.
अगं झालाय, खालून बघ.
अगं पुसता गार दिसतो का तुला?
अगं काहीतरी दिसतोय का गार?
केक गार झाला असेल.
अगं बाया किती अवघड आहे. <laughs> मग काय गरम पाहिजे का त्याला?
बर चला चला भाऊ बहिणीनं केक कापायचा. एक एक परात घे, त्या परातीत असा ठेव परातीवर.
ऐ,
चला भाऊ बहिणीनं केक खायला. शिवन्या, शिवनो, अ शिवन्या आली का नाही पोरगी? तिला केक खाऊ वाटला होता भाऊ बहिणीनं, म्हणून आणला होता केक. अपूर्वाला कलाकंद खाऊ वाटला होता म्हणून अपूर्वासाठी कलाकंद, आणि मोठीला समोसा खाऊ वाटलं होतं. तर आता केक
हा.
आणलाय हो का, थंडा थंडा कुल कुल. चला केक खायला भाऊ बहिणीनं केक खाणार ना आता. चॉकलेटचा केक आहे, चॉकलेट. कसं वाटतंय?
भारी वास येतोय.
वास जाऊन दे, वास कॅडबरी वाणी येतोय, पण कसा वाटतोय?
लय भारी.
हा तर तिचं लय होतं, मम्मी मला केक आण, मम्मी मला केक आण. ही काय आहे ग?
हम्म.
हे असलं काय आहे?
अगं ती काजू बदाम आहे का बदाम?
ही ही ही
ती वय ती कॅडबरीचा प्रकार.
चाकू आणला कापाय.
हा.
चला केक कापाय भाऊ बहिणीला. थांबा, पार्टी पार्टी.
ए माझा बर्थडे ग.
ए थांबा थांबा, सगळ्यांनी तिघी बहिणींनी कापा.
हॅपी बर्थडे दिगी मम्मी.
थांबा भाऊ बहिणीनं बघा सगळ्यांनी काय म्हणतात, केक कसा आहे सांगा.
हा चल तू पण कर.
नग मला.
हॅपी बर्थडे माया दिगी.
हॅपी बर्थडे बोल की Happy birthday.
Happy birthday Shivanya, Apurva, Piya.
ए ले.
अगं नीट कापा ग.
हा थांब, असं डायरेक्ट नको
याव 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 याव. चला भाऊ बहिणीनं केक खायला.
माझी कुत्री.
याव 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 याव.
अय मला लय बारकं द्या बघ.
राहू दे राहू दे, ते नका घेऊ.
मला लय बारकं द्या.
ही तर ती कलाकंद खाऊनच फुगली या.
मला चांगलं लागलं तर मी घेईन.
मला मग मोठा दे मम्मी, मोठा दे.
हा.
तुला चांगलं लागणारच आहे मला माहिती आहे.
तुला मोठा पाहिजे.
हा.
दर त्याने काप.
अगं धर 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 धर.
अगं अगं पडल.
अगं शिवण्या हो, तुझं राहिलं नाही खायला.
मामानं मावशीनं खायला या केक. आईस केक आणलाय.
तिथं पण राहिले थोडं.
शिवणी लय बारकी बारकी दिसती बाई.
धर की, तुला थोडाच पाहिजे होता ना, टाकलाय की.
एवढा
हा?
एक घास आता उगाच खाऊ खाऊन बघायचंय मला.
तिनं लय गोड खाल्लंय भावा बहिणीनं. तर सगळ्या भावा बहिणींनी केक खायला या.
लय भारी लागतं.
वाव,
चला तर ती काय म्हणतात, मिशन सिंदूर पण सक्सेस झालेली पार्टी आपण करू. हा
चॉकलेट.
ती भारत पाकिस्तानची चाललेली आहे ना पा ही.
हम्म.
चांगलं लागतंय.
हो का, चला खायला भावा बहिणीनं. खातो आता केक, तुम्ही पण या खायला. परत फ्रीज मध्ये ठेवा, चुनाळ भरली तर. हम्म थंडा थंडा कुल कुल.
हम्म.
हम्म
आणि कॅडबरी, तसल्या कॅडबरीचे म्हणतात कण एवढं.
हा पुरींबरोबर पार्टी तुमच्या पूनम दाजी. नवऱ्याबर नाही करत, नवरा नाही एवढा पिरमाचा भावा बहिणीनं.
डायरेक्ट असं ही
चाकू कापल.
असं ही करायचं आणि घ्यायचं.
म्हातारीवाणी झाली बघा माझी गमत. या केक खायला,
ए माझा चमचा घेतलाय काय?
खायला या भावा बहिणीनं.
हो नो, ये तो बहुत बड़ा ही
तुमचा दाजी केक खायला नाही, दाजी गेला कामावर. हम्म
काय
नाही म्हणलं केकच पडलंय. कसं वाटतंय शिवण्या?
भारी.
हम्म हम्म छान लागला.
काय भारी लागलं, भारी
हम्म आता शिवण्याचा बर्थडे येईल ना ह्याच्यात श्रावण मध्ये. हम्म आखाड्यात आणि हिचा श्रावण मध्ये.
मला का मला गिफ्ट काय देणार का तू?
काय नाही गिफ्ट देणार.
खायचं का गं?
सायकल मागती, सायकल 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 म्हणून माग लागली.
थांबा.
ए पाण्याची बाटली आणा. नुसतं येऊन जाऊन येऊन जाऊन भावा बहिणीनं सायकलीचं यायला लागलं या पुरीला. सायकल दी म्हणती सायकल. कसा वाटला केक? बाद झालं बाया, मला तर नको आता.
माझं तर भागलंच.
हा
खाऊ वाटा नाही मला.
सुनाळ भरलं.
गोडावर गोडावर इच्छाच गेली माझी.
आता वर्षभर नाही आणायचं गोड परत.
मी खाणारच नाही.
नाही आणायचं पण असं लय नाही आणायचं, थोडं थोडं. पाणी पाणी आण ना बाटली.
लय कसं तरी होतंय मला.
ठीक बाटली.
केकने लय कस तरी होत. खाल्ला आता केक फीक मस्त. आता आज संध्याकाळी खीर नाही करायची,
नको बाई, लय गोड खाल्ले.
गोड आज लय खाल्ले. ती शंकर पाळी आण ग, खाऊ दे चार दोन.
उद्या
असल्याव दिवाळी नसल्याव शिमगा.
मला ती गोड बघितलं की कसं तरी होतंय आता.
अगं ती थोडं थोडंच खायचं असतं, पण तुम्ही सगळं एकट्यात खाल्ल्यामुळं झालं तसं.
अगं ते गुलाबजामुन मी एकच खाल्लेला.
गुलाबजामुन लय गोड असतं.
हा, त्यांनी मला कसं तरी खायला लागले.
मी तर दोन तीन खाल्ले.
चमचा घेशील तूच ऊन नरड्याला, नीट खा.
नाही खाल्लं.
ही चमचे कवा जिंदगीत आपण असल्याने काय खाल्लं नव्हतं भावा बहिणीनं.
<laughs>
ती आलंय काय म्हणतात ह्याला नव्हतं, ती काय म्हणतात आणलंय तसलं, ती मॅगी खायला आणलंय ती बी लोंबत खाली ह्यातून.
अगं मम्मी हो,
हे नूडल्स कसलं असत्यात र, कसलं असत्यात?
तसले असतात.
आयावानी असतं का एवढं मोठं?
हम्म.
हा चांगलं लागतं का?
नाही, ती गोल गोल असत नाही, मॅगी वाणी नसतं.
मॅगी म्हणत असतं नूडल्स.
गोब्यावानी असतं काय?
हा, ती वेगळंच असतं कसं तरी.
चांगलं लागतं खायला?
काय ते पास्ता असतो.
काय माहित. हा, पास्ता पास्ता
अगदी तसे.
नूडल्स कसला असतं ते आपल्याला नाही माहित. नूडल्स पास्ता बसलाय.
अगदी की.
पास्ता चांगला लागतो म्हणतात.
खा ती ठेवा फ्रीज मध्ये, नसलं खायचं तर. हो क्रीम आहे की, ही घे की कडाची. हो हो की.
अगं बस बाया, गोड खाऊन खाऊन पार हे झालं माणसाला.
आयो.
बाई रात्री
ए ए खाऊन घेते.
रात्री.
दे ना, काय तुला फिरवत बसलंय?
अयो भाऊ बहिणीनं नरडेला आलं गोड लय.
असं वाटतंय पाणी पिवावं नरड्यात.
मला तर दमच लागतो बाबा गोड खाल्ल्यावर.
अंगो दम लागतो. मी नाही लय गोड खात बर का, मी तरी चार दोन शंकरपाळ्या मगाशी एक
आता पुढं बघून लागायला लागलं.
मग तू एका जागेवर का बसली?
गुलाबजामुन खाल्लाय, आता केक खाल्ला.
असं कर की.
असं होतं, असं होतं.
ती म्हणते गोड खाल्ल्यावर दम लागतो, कसं काय व्हायचं?
कस काय काय माहित मम्मी, तसंच होतं.
खायचं नाही मग गोड.
अगं मला नरड्यात आहे ना कस तरीच होतं गोड खाल्ल्यावर.
अगं मग कशाला सांगायचं, मला यायला लागलं होतं बाई आणायला. ही म्हणती मला गोड खाल्ल्यावर असं होतं, ती म्हणती गोड खाल्ल्यावर तसं होतं, मग आणाय कशाला लावलं?
ध्यानातच नव्हतं राहिलं.
मी काय बोलले का?
<laughs> ती काय बोलले का? तिचंच बराबर आहे, परत यायचं नाही मग. ए उचला ही ही भांडी फिंडी आता ही हो ती क्रीम पुसून घे.
कुणीच बसली.
दहा दहा रुपये वीस वीस रुपयावाला केक आणला असता तर चाटून पुसून चाटून पुसून ती प्लेट ठेवली नसती, फोडून खाल्ली असती.
अगं ती निघतच नव्हतं म्हणलं कायला हात भरवायचं.
चोप पुसून घे असं चाट खा.
आता एखाद्या वाटीत सगळं काढून पुसून त्याच्यात ठेवावं लागल ती.
अगं पाणी कवाची काय मला गोड खाल्लंय, पाणी लागतंय पियाला. हम्म हम्म
अगदी
आता मी जेवणारच नाही रातचा.
माझा
हम्म
रॉंग टाइमला कापला केक.
अगं मम्मी रातच्याला कापाय पाहिजे. नाही नाही नाही, परवा परवा म्हणजे जरा गोड पण गेलं असतं.
रॉंग टायमाला कापला म्हणतात, मग कवा कापायचा?
परवा दिवसाने
हा
जेव्हा चांगला खाऊ वाटन तवा.
आठवड्यात.
आता चांगला खाऊ वाटला होता शिवण्याला म्हणून तर मी आणला होता ना.
तिने बघ.
प्रत्येकाच्या आवडीच्या आज वस्तू आल्या होत्या. तुझ्या आवडीचं समोस, ती मोटू पतलूतली गोष्ट आहे ना, त्यातला ते मोटू आहे ती, तो म्हणतो म्हणजे समोसे खाए बिना मेरे दिमाग की बत्ती नाही जलती. आणि ह्यो पतलू म्हणला की त्याला काय पाहिजे होतं पतलूला कलाकंद, आणि ह्या बारक्या पतलूला काय पाहिजे होता केक. तर तिघीच्या आवडीचं आयटम आणलं होतं भावा बहिणीनं.
पण आता मनच भरलं, आता मी कधीच खाणार नाही.
हा तशीच म्हणतीच ना, अजून चार आठ दिवसांनी म्हणशील अगं मम्मी लई खाऊ वाटलंय ग मला.
लय कस तरी झालंय अगं नरड्यात, मला खाऊच वाटा नाही आता.
उचमाळत ना गोड लय खाल्ल्या उलटी आल्या म्हणजे असं नरड्यात गिळगिळ वाटतं.
हा.
मी तर भाकरी कालवून खाल्लं भाऊ बहिणीनं.
अगं ते आहे ना, अं, भाकरी कालवून खाल्लं की जरा बरं वाटतंय. मगाशी त्यामुळं तर खात होते मी.
अगं फुकचील उपार्टी मग भाकरी कालवण आणि तीन.
नाही बाबा, मी जेवलेच नाही अजून. मला खाऊच वाटेना काय.
<laughs>
अण्णा.
पण आजची पार्टी कशी काय वाटली भाऊ बहिणीनं नक्की सांगा कमेंट मध्ये. हो का ही तर लुडक लुडाकलीच. ए उठा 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 उठा. कशी काय वाटली आजची पार्टी?
एकदम सुंदर.
हा तो काय का ढेकर कशी येते आम्हाला आहे का? आज आमच्याकडे ढगाळ वातावरण झालंय, पण पावसाचं काल काय काल वातावरण झालं पण पाऊस काय आला नाही. आज पण वातावरण झालं या. काल लय वारं कावदान सुटलं होतं. आता काल आमच्या इकडे रात्री थंड वाजत होती, थंड थंड वाजत होती, थंडी जणू एसी चालू केलाय. आता दुसरीकडे पाऊस पडल्यामुळे आम्हाला थंड सुटली होती काही नो, तसंच दिसतंय काय तर. तर चला भाऊ बहिणीनं, कसा वाटला आपला केकची पार्टी?
अगं.
काय कोणाचा बर्थडे सड्डे काय नव्हता, पण तरी पण आपण पार्टी केली. तर कशी वाटली नक्की सांगा. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.